कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर राष्ट्रीय दलित महासंघाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. शाळीपूल ते जाधववाडी नाकापर्यंतचा नवीन रस्ता करावा, मलकापूर ते आंबा दरम्यानचे रस्त्यावरील खड्डे बुजवावेत या मागणीसाठी कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील मलकापुरातील जाधववाडी नाका येथे राष्ट्रीय दलित महासंघाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष रमेश चांदणे यांनी केले. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गाचे नवीन रस्ता करण्याचे काम सुरू आहे. पावसाने सर्व रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून चिखल झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांचे अपघात होत आहेत. रस्त्यावरील धुळीमुळे मलकापूर शहरातील व्यापारी व नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याच्या निषेधार्थ राष्ट्रीय दलित महासंघाच्या वतीने जाधववाडी नाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या गलतान कारभाराचा निषेध करून घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी 8 दिवसात नवीन रस्ता करण्याची मागणी केली आहे. तसेच मलकापूर नगरपालिकेने पाण्याच्या फवाऱ्याने रस्त्यावर पाणी मारावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी VN Patil, Prasad गवळी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. जर राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी व ठेकेदार यांनी 8 दिवसात नवीन रस्ता व रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवले नाहीत तर मलकापुरातून अधिकाऱ्यांच्या गाड्या पुढे सोडणार नसल्याचा इशारा रमेश चांदणे यांनी दिला. शाहूवाडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनात राष्ट्रीय दलित महासंघाचे किसन चांदणे, कासम गोलंदाज, संदीप धनुलोबे, सचिन पानकर, सुशांत तांदळे, गिरीश चांदणे, दीपक घोडे उपस्थित होते.